आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार vitamin E चे अत्यंत महत्त्वाचे असे फायदे. आपल्या स्किनसाठी, आपल्या केसांसाठी, आपल्या हार्टसाठी आणि आपल्या मसल पॉवरसाठी vitamin E हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. vitamin E चे असे कोणते महत्त्वाचे पदार्थ आहेत? vitamin E च्या कॅप्सूल कोणी वापरल्या पाहिजे आणि कोणी नाही? मित्रांनो, vitamin E हा जवळपास आठ अशा वेगवेगळ्या फॅट सोल्युबल कंपाऊंडने तयार झालेला विटामिन आहे, ज्यालाच आपण अल्फा टोकोफेरॉल या नावानेही ओळखतो. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका आणि आपल्या फ्रेंड्समध्ये आणि परिवारामध्ये व्हिडिओला शेअर करायला देखील विसरू नका. मी Kunal Mane स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Kunal Mane व्लॉग्सवर. चला तर मग व्हिडिओला स्किप न करता अगदी शेवटपर्यंत बघा की ज्यामुळे अत्यंत महत्त्वाच्या अशा विटामिन विषयी आपल्याला माहिती घेता येईल. vitamin E हा एक फॅट सोल्युबल विटामिन आहे आणि vitamin E हा एक असा अँटीऑक्सिडंट आहे की जो आपल्या शरीरातील सेल्सवर डायरेक्ट इफेक्ट दाखवतो. vitamin E हे आपल्या शरीरातील कोलॅजन प्रोडक्शनसाठी मदत करते. कोलॅजन हे एक असे प्रोटीन आहे की जे आपल्या स्किनला टाईटनेस देण्याचं काम करते, सोबतच आपल्या स्किनच्या टेक्स्चरला स्मूथ ठेवण्याचं देखील काम करते. एका रिसर्चनुसार जर बघितलं तर vitamin E हे शरीरावरील स्ट्रेच मार्क्स, चेहऱ्यावरील डाग, चेहऱ्यावरील सुरकुत्या, चेहऱ्यावर असलेले वांग आणि स्किन कॅन्सर या केसेसमध्ये खूप महत्त्वाचं असं मानलं जातं. दुसरं म्हणजे हार्ट अटॅक. आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण कुठे ना कुठे आजूबाजूला, फ्रेंड्समध्ये बऱ्याच वेळा ऐकत असतो तो शब्द म्हणजे हार्ट अटॅक. आपल्या या दैनंदिन जीवनामध्ये हार्ट अटॅक हा एक कॉमन प्रॉब्लेम झालेला आहे. मग हा हार्ट अटॅक नेमका येतो का? त्याचं कारण असे की जेव्हा आपल्या रक्तामध्ये क्लॉट्स तयार व्हायला सुरुवात होतात तेव्हा आपल्या नसांमध्ये सुरळीतपणे चालणारा रक्तप्रवाह कुठेतरी अडकला जातो, ज्यामध्ये त्याच्या सुरळीत चालणाऱ्या प्रवाहाला अडथळा निर्माण होतो आणि ही सुरुवात शरीरामध्ये झाली म्हणजेच हार्ट अटॅकचे चान्सेस वाढले म्हणून समजा. म्हणूनच बघायला गेलं तर vitamin E हे आपल्या शरीरामधील रक्तामध्ये क्लॉटिंग किंवा गाठी होऊ देत नाही. जर आपल्या शरीरामध्ये म्हणजेच आपल्या शरीरातील रक्तामध्ये किंवा नसांमध्ये आधीपासूनच रक्ताच्या गाठी किंवा क्लॉटिंग झालेला असेल तर vitamin E त्याचं विघटन करायला खूप महत्त्वाचा रोल प्ले करतो. सोबतच vitamin E हे शरीरामधील बॅड कोलेस्ट्रॉल, त्यानंतर ट्रायग्लिसराईड हे देखील कमी करण्याचं काम करतो. म्हणूनच बघायला गेलो तर vitamin E हे ओव्हरऑल हार्ट हेल्थ म्हणजेच कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीमचे काम सुरळीत आणि व्यवस्थित ठेवण्यासाठी मदत करतो आणि येणाऱ्या अनेक आजारांपासून आपल्याला लांब ठेवतो. तिसरं म्हणजे non alcoholic fatty liver disease.
आपल्या शरीरातील लिव्हरचं काम म्हणजे आपल्या शरीरातील टॉक्सिन्सला आपल्या शरीराबाहेर काढणे. बऱ्याच वेळा आपण काही पण खात असतो, बाहेरचे पदार्थ, तळलेले पदार्थ, तेलकट पदार्थ, मैद्याचे पदार्थ, पिझ्झा, बर्गर, वडापाव वगैरे वगैरे असे बरेच बाहेरचे पदार्थ खाण्यामुळे आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन्सची लेवल ही वाढत जाते आणि त्यामुळे कालांतराने आपल्या लिव्हरवर फॅट जमा व्हायला सुरुवात होते आणि अशा केसेसमध्ये हळूहळू आपलं लिव्हर खराब व्हायला सुरुवात होऊ शकते आणि काही केसेसमध्ये लिव्हर सोरायसिस होऊन देखील लिव्हर हे कायमस्वरूपी देखील खराब होऊ शकते. म्हणूनच अशा केसेसमध्ये जर दारू न पिता आपल्या लिव्हरला फॅटी लिव्हर डिसीज हा जर झाला असेल, ज्यालाच आपण non alcoholic fatty liver disease असे म्हणतो, तर अशा केसमध्ये व्हिटॅमिन ई हे अत्यंत महत्त्वपूर्ण असं काम करतं आणि अशा आजारातून लवकरात लवकर बरं होण्यास देखील मदत करतं. चौथं म्हणजे मसल क्रॅम्प्स. आपल्या शरीरामध्ये कुठेही मसल पेन असेल, शरीरात कुठेही चमक येत असेल म्हणजेच क्रॅम्प्स येत असतील, तर अशा केसेसमध्ये व्हिटॅमिन ई ची कमतरता ही असू शकते. बघायला गेलं तर बऱ्याच वेळा अशा केसेसमध्ये किंवा अशा प्रॉब्लेममध्ये आपल्याला बरेचसे डॉक्टर व्हिटॅमिन ई घेण्याचा देखील सल्ला देतातच. सोबतच स्त्रियांच्या मासिक पाळीमध्ये होणाऱ्या त्रासाला देखील व्हिटॅमिन ई हे अत्यंत महत्त्वाचं काम करतं, ज्यामुळे आपल्या पोटामध्ये वगैरे येणारे क्रॅम्प्स हे देखील व्हिटॅमिन ई मुळे बऱ्याच प्रमाणात कमी होऊ शकतं. पाचवं म्हणजे अँटी एजिंग इफेक्ट. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेसमुळे आपल्या शरीरातील सेल्सची एजिंग प्रोसेस होत असते, म्हणजेच आपल्या शरीरातील ऑक्सिडेशनमुळे आपल्या शरीरात काही फ्री रॅडिकल्स तयार होत असतात, जे आपल्या शरीरातील सेल्सला डॅमेज करण्याचं किंवा त्यांना मारण्याचं देखील काम करतात. म्हणूनच व्हिटॅमिन ई हे एक अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी असल्यामुळे ते त्याला थांबवण्याचं काम करते. सोबतच आपल्या शरीरातील पूर्ण अवयवांची होणारी जी एजिंग प्रोसेस आहे तिला देखील कमी करण्याचं काम करते. म्हणूनच आपल्या शरीरामध्ये होणारी एजिंग प्रोसेस आणि तिला कंट्रोलमध्ये ठेवण्यासाठी व्हिटॅमिन ई हे अगदी उत्तम. मग आपण म्हणाल की आपल्या शरीरामधील व्हिटॅमिन ई या डेफिशियन्सीची नेमकी कारणं काय? जसं आपण बघितलं की रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये बऱ्याच वेळा आपण बाहेरचे पदार्थ खात असतो की ज्यामध्ये फायबरचं प्रमाण हे खूप कमी प्रमाणात असतं, ज्यामुळे फायबरची पूर्तता आपल्या शरीराला होतच नाही. म्हणूनच व्हिटॅमिन ईच्या डेफिशियन्सीमुळे kidney, heart, lung, skin, liver, brains यावर देखील परिणाम होऊ शकतो. आता तुम्हाला कळालंच असेल व्हिटॅमिन ई हे आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचं आहे. मग आपण व्हिटॅमिन ई हे नेहमी औषधांमार्फतच म्हणजेच मार्केटमध्ये मिळणाऱ्या व्हिटॅमिन ईच्या हिरव्या कॅप्सूल्स यामधूनच घेतलं पाहिजे का? चला तर पहिलं आपण हे समजू की नेमकं आपल्या शरीरामध्ये व्हिटॅमिन ई ची गरज किती असते.
बघायला गेलं तर सायन्सनुसार vitamin E ची मानवी शरीराला फक्त पंधरा एम जी एवढीच गरज असते. तर मग मार्केटमध्ये मिळणाऱ्या vitamin E च्या evion नावाच्या ज्या कॅप्सूल्स आहेत त्या जवळपास चारशे एम जी पर्यंत येतात, ज्यामध्ये जवळपास चारशे एम जी इतकं vitamin E हे अवेलेबल असतं, जे की आपल्या शरीराला लागणाऱ्या vitamin E च्या रिक्वायरमेंटपेक्षा कितीतरी पटीने जास्त आहे. म्हणूनच vitamin E च्या कॅप्सूल्स डेली खाणे म्हणजे आरोग्यासाठी हानिकारकच. याचे साईड इफेक्ट देखील होऊ शकतात, जसं की डोके दुखणे, चक्कर येणे, मळमळ वाटणे, शरीराला अस्वस्थता वाटणे, असे अनेक प्रकारचे साईड इफेक्ट्स आपल्याला बघायला मिळू शकतात. म्हणूनच vitamin E च्या कॅप्सूल्स स्वतः खाणे टाळावेच, पण एक्सटर्नली तुम्ही यूज करू शकता, जसं की केसांसाठी, स्किनसाठी. तसंच बघायला गेलं तर vitamin E चे काही नॅचरल सोर्सेस आहेत, ज्यामधून आपली vitamin E ची रोजची रिक्वायरमेंट सहजपणे पूर्ण होऊ शकते. पहिलं म्हणजे wheat germ oil. Wheat germ oil हे गव्हाच्या दाण्यापासून बनवलं जातं. यामध्ये जर बघायला गेलं तर एका चम्मच व्हीट जर्म ऑइलमध्ये जवळपास वीस मिलीग्राम इतकं vitamin E हे अवेलेबल असतं. बघायला गेलं तर आपल्या डेली रिक्वायरमेंटपेक्षा म्हणजेच पंधरा एम जी पेक्षा पाच मिलीग्राम vitamin E हे जास्तच मिळतं. तुम्हाला हे मार्केटमध्ये कुठेही सहज मिळून जाईल. याचा एक चम्मच तुम्ही रोज रात्री दुधामध्ये मिक्स करून घेऊ शकता. दुसरं म्हणजे सूर्यफूल बी. सूर्यफुलांच्या बियांमध्ये देखील vitamin E चं प्रमाण हे चांगलं बघायला मिळतं. जवळपास तीस ग्राम सूर्यफुलांच्या बियांमध्ये दहा मिलीग्राम इतकं vitamin E मिळतं. मग हे सूर्यफुलांचे बी तुम्ही डायरेक्ट देखील खाऊ शकता किंवा त्यांना भाजून खाऊ शकता. तिसरं म्हणजे बदाम, ज्यालाच आपण आल्मंड म्हणून देखील ओळखतो. बदामामध्ये खूप चांगल्या प्रकारे vitamin E हे बघायला मिळतं. जवळपास साठ ते सत्तर ग्राम बदामामध्ये आठ मिलीग्राम एवढं vitamin E हे आपल्याला मिळतं. हे बदाम तुम्ही रात्री भिजत ठेवून सकाळी साल काढून खाऊ शकता किंवा मार्केटमध्ये मिळणारं रोगन बदाम. रोगन बदामाचा एक चम्मच रोज रात्री एक ग्लास दुधामध्ये जरी घेऊन पिला तरी तुम्हाला योग्य प्रमाणात vitamin E हे मिळू शकतं. चौथं म्हणजे शेंगदाणे. शेंगदाण्यांमधून देखील vitamin E ची खूप चांगल्या प्रमाणात पूर्तता होते. थोडक्यात सांगायचं झालं तर सगळ्या प्रकारचे नट्स तुम्ही हे खाऊ शकता, त्यातून तुम्हाला vitamin E ची खूप चांगल्या प्रमाणात पूर्तता होईल. पुढचं बघायला गेलं तर ग्रीन व्हेजिटेबल्स म्हणजेच हिरव्या पालेभाज्या. हिरव्या पालेभाज्यांमधून देखील vitamin E ची खूप उत्तम प्रमाणात आपल्या शरीरामध्ये vitamin E ची पूर्तता होते. म्हणूनच रोजच्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या नक्की घ्या. त्यामध्ये जर बघायला गेलं तर पालक, मेथी, ब्रॉकली आणि महत्त्वाची म्हणजे कोथिंबीर, यामधून तुम्हाला खूप जास्त प्रमाणात vitamin E ची पूर्तता होऊ शकते. म्हणूनच आपण रोजच्या आहारामध्ये हिरव्या पालेभाज्या आणि नट्स यांचा समावेश केलाच पाहिजे. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.